एम एच माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत.
पुणे शहर असू द्या किंवा आसपासची शहरं असू द्या, या भागातून कचरा या ठिकाणी टाकला जातो, सर्रास टाकला जातो. याच्यावरती कोणाचाही अंमल नाही. म्हणजे आम्हाला फक्त आणि फक्त आमची समजूत काढण्याचं काम हे वन विभागाने केलेलं आहे. वन विभागाच्या पाठीवरती वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे तुकोबारायांचा अभंग लिहिलेला असतो, परंतु तुम्ही या माळावरती बघू शकता, या फॉरेस्टवरती कुठेही झाडे नाही, कुठेही झुडपे नाहीत, परंतु कचरा मात्र सर्रास टाकला जातो. इथं आता काही दिसत नाही. इथं फक्त ह्या माळावरती तुम्ही बघू शकता, इथं फक्त पिसाळलेले कुत्रे दिसतात. निसर्गाची वाट लावण्यामध्ये ह्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांचा काय हात आहे का असं आम्हाला वाटतं. कारण कचरा टाकणारे लोक जर असे म्हणत असतील की काय करायचंय ते करा, आम्हाला काय, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, मग मला वाटतं अशा वेळेस फॉरेस्टचं आणि ह्या लोकांचं, या कचरावाल्या लोकांचं, ह्या हरामखोरांचं नक्कीच काहीतरी संगनमत झाल्याशिवाय हे असा काय प्रकार होणार नाही.
कचरा प्रश्न सॉल्व्ह होणार की इथून पुढं असाच कचरा या ठिकाणी टाकला जाणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे आणि याच्यात फॉरेस्ट विभागाची, वन विभागाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. नमस्कार, एम एच माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आता इकडचा भाग तुम्ही बघून घ्या, हा भाग हिरवळीनं नटलेला आहे आणि या भागामध्ये उभे आहोत तो हा पुरंदर तालुका आहे आणि पुरंदर तालुक्याच्या सध्या बाँड्रीवरती आपण आहोत. आत्ता मी पुरंदर तालुक्यात होतो आणि इकडं जो आहे तो दौंड तालुका आहे. पुरंदर आणि दौंड या दोन्हीची बाँड्री या ठिकाणी आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकताय की हा जो बांध आहे तो जो बाँड्रीचा बांध आहे पुरंदर आणि दौंडचा. पुरंदर तालुक्यातलं टेकवडी गाव पलीकडच्या बाजूला आहे आणि अलीकडच्या बाजूला ताम्हणवाडी घाट आहे. म्हणजे विशेष करून बघायला गेलं तर पुरंदर आणि दौंड याच्या शिवेवरती आपण आहोत. टेकवडी गाव, टेकवडी गावचं ऑक्सिजन विलेज पलीकडे आहे. या साईडला ताम्हणवाडी आहे, ताम्हा ताम्हणवाडी पलीकडच्या साईडला आहे. म्हणजे दौंड तालुका या ठिकाणी आहे अलीकडच्या बाजूला. आणि विशेष करून सांगायचं झालं या ठिकाणी मी का आलो आहे तर मागील अनेक दिवसांपासून एक मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे आणि तो गंभीर प्रश्न असा आहे की या बाँड्रीवरती हा मोठ्या प्रमाणात कचरा जो आहे तो टाकला गेला आणि या कचऱ्यामुळं अनेक प्रकारची दुर्गंधी आहे, माशा आहेत किंवा जी कुत्री जी म्हणावी अशी कुत्री असंख्य प्रमाणात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढली आणि या कचऱ्यामुळं अनेक मोठमोठे प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नांना घेऊन गावातले काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही ग्रामपंचायत सदस्य आहेत, हे फॉरेस्ट विभाग किंवा याच्या संबंधातले जे विभाग आहेत त्या विभागांशी त्यांनी संपर्क केला. त्यांच्याकडून त्यांना उत्तरं काय मिळाली किंवा या सगळ्यांच्या अनुषंगानं या कचऱ्याबद्दलचं नक्की काय झालं. आता तुम्ही म्हणताल कचरा मागील काही दिवसांपूर्वी टाकला गेला, पण नक्की तुम्ही आज विशेष रिपोर्ट किंवा ग्राउंड रिपोर्ट करण्यापाठीमागचं कारण काय, हे पण कारण मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या पाठीमागचा कचरा पाहून घ्या. माझ्यासोबत हा सगळं प्रश्न मांडण्यासाठी इथली नक्की वास्तव परिस्थिती काय आहे आणि या कचऱ्यामागचं कारण काय आहे, नक्की कचरा कुणाचा आहे, कुठं टाकला जातोय, या संदर्भात बोलण्यासाठी टेकवडी ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आणि माजी उपसरपंच सूरज गदादे आहेत. काय सांगाल, नक्की काय प्रश्न आहे आणि नक्की काय परिस्थिती आहे?
प्रश्न असा आहे की गेल्या कित्येक वर्षापासून आमचा हा जो काही कान्होबाचा माळ आहे, टेकवडी आणि दौंड विभागाची हद्द इथून इथून चालू होतो दौंड, आणि इथून आपल्या खालच्या बाजूला बघितलं तर आपण हा दौंडचा फॉरेस्टचा भाग चालू होतो. कित्येक वर्षापासून निसर्गरम्य भाग म्हणून लोक इथे येत असतात आणि दौंड आणि पुरंदर या भागाला जोडणारा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि पर्यटन पर्यटन दृ दृष्ट्या देखील आमच्या कुमजाई मातेच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येत असतात आणि हाच मार्ग अवलंबला जातो. परंतु गेल्या दोन वर्षांपासून पाहतोय की सातत्यानं पुणे शहर असू द्या किंवा आसपासची शहरं असू द्या, या भागातून कचरा या ठिकाणी टाकला जातो, सर्रास टाकला जातो. याच्यावरती कोणाचाही अंमल नाही. गेल्या दोन तीन महिन्यांपासून आम्ही याच्यावरती सर्रास आवाज उठवतोय, सातत्याने याच्यावरती प्रश्न प्रश्नचिन्ह तयार करतोय, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना आम्ही बोलतोय. परंतु आपल्या दौंड फॉरेस्टचे जे अधिकारी आहेत खरात साहेब, त्यांच्याकडे आम्ही विनवणी केली, त्यांना आम्ही पत्रव्यवहार त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही अशा अशा पद्धतीची अडचण आहे, परंतु त्यांनी कुठल्याही पद्धतीचं ठोस पाऊल त्या ठिकाणी घेतलेलं नाही. दौंड फॉरेस्टचे जे अधिकारी आहेत श्री ढोले साहेब, त्यांनी अतिशय आम्हाला खूप सहकार्य केलं, परंतु हद्द जी दौंड दौंड भागाची असल्यामुळे त्यांना तिथं कारवाई करता येत नाही. म्हणून आम्ही आपल्या पुणे जिल्ह्याचे डी एफ ओ जे आहेत मोहिते साहेब, त्यांच्याकडे तक्रार केली आणि तक्रारीनंतरनं आम्हाला त्या ठिकाणी ह्या रस्त्यापासून खाली कोणती गाडी येऊ नये म्हणून फक्त एक चारी पाडण्याचं, म्हणजे आम्हाला फक्त आणि फक्त आमची समजूत काढण्याचं काम हे वन विभागाने केलेलं आहे. वन विभागाच्या पाठीवरती वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे तुकोबारायांचा अभंग लिहिलेला असतो, परंतु तुम्ही या माळावरती बघू शकता, या फॉरेस्टवरती कुठेही झाडे नाही, कुठेही झुडपे नाहीत, परंतु कचरा मात्र सर्रास टाकला जातो. आणि मला तर नेहमी असं वाटतं की दोन तीन वर्षांपासून आम्ही सातत्याने गावातील तरुण सहकारी आहेत, गावकरी आहेत, आम्ही सातत्याने याच्यावरती प्रश्नचिन्ह तयार करतोय की बाबा हो, हे फॉरेस्ट तुम्हाला वाचवायचं आहे का इथं कचरा डेपो करायचा आहे ते एकदाच सांगा, म्हणजे आम्ही चार वेळेस तुम्हाला प्रश्न विचारणार नाहीत. परंतु त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचं चांगलं चांगलं उत्तर किंवा भरीव काम हे आम्हाला आजपर्यंत मिळालेलं नाही. तुम्ही शेजारी बघू शकता हा सगळा कचरा, हे सगळं जे आहे हे इंडस्ट्रीयल वेस्टपासून घरगुती वेस्ट असेल, त्याच्यानंतरनं मेडिकल वेस्ट असेल, हे सगळं न कुजणारं सगळा कचरा इथं आलेला आहे. ड्रेनेज लाईनमध्ये अडकलेला कचरा आहे, तुम्ही त्या बाजूलाही पाहू शकता. पोल्ट्री व्यवसायातून मेलेल्या कोंबड्या आहेत, मेलेली जनावरं आहेत, ही सर्रास इथं टाकले जातात. बरं, ते टाकताना असं कुठल्याही पद्धतीचा विचार केला नाही की या भागामध्ये जी काही बायोडायव्हर्सिटी आहे, जैवविविधता आहे, म्हणजे आमच्या भागात सर्रास तरस दिसायचे, हरणं दिसायची, ससं दिसायचे, वेगवेगळे वन्यजीव गिधाडं दिसायची. इथं आता काही दिसत नाही. इथं फक्त ह्या माळावर तुम्ही बघू शकता, इथं फक्त पिसाळलेले कुत्रे दिसतात. म्हणजे ह्या रस्त्याने येता जाताना आमची लहान मुलं, विद्यार्थी असतील, पालक असतील, माता भगिनी असतील, शिक्षणासाठी असेल किंवा आरोग्यासाठी असेल, सर्रास ह्या रोडचा वापर करतात. म्हणजे ह्या रोडचा वापर करत असताना सकाळी सकाळी जर इथं कोणी आलं तर पिसाळलेली कुत्री आम अंगावरती येत असतात. सगळी पिसाळलेली कुत्री ही सगळी इथं दिसतात. म्हणजे निसर्ग सोडाच, पण निसर्गाची किती वाट लागली हे सर्रास इथं दिसतंय. आता आपण इथं थांबलोय, वाऱ्याचा झोत ह्या बाजूने म्हणून आपल्याला दुर्गंध थोडासा कमी येतोय. आपण जर पलीकडच्या बाजूने थांबलो तर आपल्याला इथं उभं उभं राहू वाटणार नाही. म्हणजे एका बाजूला असं वाटतं की वनविभाग हा वनविभागाच्या जागेचा मालक आहे, देव आहे, करता करविता आहे, तो सगळं काही चांगलं करेल. पण इथं जर बघितलं तर इथं परिस्थिती वेगळी आहे. निसर्गाची वाट लावण्यामध्ये ह्या वनविभागाच्या अधिकाऱ्यांचा काय हात आहे का असं आम्हाला वाटतं. कारण कचरा टाकणारी लोक जर असे म्हणत असतील की काय करायचंय ते करा, आम्हाला काय आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, मग मला वाटतं अशा वेळेस फॉरेस्टचं आणि ह्या लोकांचं, ह्या कचरावाल्या लोकांचं, ह्या हरामखोरांचं नक्कीच काहीतरी संगनमत झाल्याशिवाय हे असा काय प्रकार होणार नाही. नाही तर कोण येतंय चार दोन गावं सोडून तिसऱ्या गावामध्ये कचरा टाकायला? हे कुठंतरी संगनमताने होतंय काय हा प्रश्न इथं तयार होतो.
जे कचरा टाकणारे आहेत किंवा जे डंपर इथं खाली गेले त्यांच्यासोबत काही संपर्क झाला, त्यांच्यासोबत काय बोलणं झालं?
त्यांच्यासोबत काय असं प्रत्यक्ष चर्चा झालेली नाही, पण अप्रत्यक्षरित्या ज्या लोकांनी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला त्यांच्याकडून थोडीशी उडवाउडवीची उत्तरं आली. असो तो त्यांचा भाग आहे, परंतु प्रशासकीय लेवलला शासनाकडून आम्हाला जो काही रिस्पॉन्स पाहिजे होता, एक जबाबदार प्रशासन म्हणून जे प्रशासनाने काम करायला पाहिजे होतं, ठोस कारवाई करायला पाहिजे होती. म्हणजे उरुळी कांचनपासून या ठिकाणी येईपर्यंत जे जे काही सी सी टी व्ही आहेत, सतरा तारखेला सतरा मे रोजी रात्रीच्या म्हणजे रात्री बारा नंतरनं आणि पहाटे पाचच्या आधी हा कचरा इथं टाकला गेलेला आहे. मग त्या कालावधीमध्ये उरुळी कांचनपासून येणाऱ्या गाड्या आणि जाणाऱ्या गाड्या या ठिकाणापर्यंतच्या जे जे C C T V footage आहेत ते तुम्ही तपासा, ही आमची आग्रही मागणी आहे. परंतु फॉरेस्टने अजून त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही आहे.
फॉरेस्टने काही उत्तर दिले त्याच्यावर?
फॉरेस्टने फक्त आम्हाला करतो बघतो अशीच उत्तरं दिलेली आहेत, ठोस काही दिलेलं नाही. आम्ही त्यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्याकडून पोचही घेतलेले आहेत. जे पुण्याचे डी एफ ओ आहेत त्यांनाही सांगितलेलं आहे, त्यांनी सुद्धा त्यांना सांगितल्यानंतर ना आम्हाला इथं चारी काढून मिळली. म्हणजे त्यांनी सुद्धा काही भरीव कार्य केलं आहे अशातला भाग नाही, परंतु प्रशासकीय लेवलला एका सक्षम अधिकाऱ्याचं ऐकायला पाहिजे. आणि माझं तर म्हणणं आहे, सक्षम अधिकाऱ्याकडं आम्ही तक्रार घेऊन जाण्यापेक्षा हे जो काही वन विभागाचं जे प्रशासन आहे ह्या प्रशासनानेच डोळे उघडे ठेवून आपल्या मालमत्तेचं लक्ष रक्षण केलं पाहिजे असं प्रामाणिक वाटतं.
नक्कीच. तर वनविभाग कुठंतरी या गोष्टीकडं जाणून बुजून कानाडोळा करतंय का, किंवा वनविभाग कुठंतरी या गोष्टीकडं दुर्लक्ष करतंय का, किंवा त्याला कुठंतरी वनविभागाची जे कचरा टाकतायत त्यांना कुठंतरी पाठबळ मिळतंय का, असा आरोप ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केला आहे. नक्की हा प्रश्न कचरा प्रश्न सॉल्व्ह होणार की इथून पुढं असाच कचरा या ठिकाणी टाकला जाणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच्यात फॉरेस्ट विभागाची, वन विभागाची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. आपण बघून घ्या कचरा, हा कचरा अत्यंत दुर्गंधीदायक आणि भयानक परिस्थिती आहे. या ठिकाणी कुत्र्यांचाही मोठ्या प्रमाणात वावर आहे. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा यालाच व्हिडिओमध्ये समोरची जी चारी आहे ती आपण बघू शकता की कशा प्रकारे चारी मारली आहे. आणि विशेष करून या गोष्टीकडं, या प्रश्नाकडं वनविभागानं जे आहे ते लक्ष देणं गरजेचं आहे.